जय एकविरा, तुमचं स्वागत आहे Om Bhoir Vlogsमध्ये. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर आज चाललो आहे आम्ही मुळगावच्या मंदिरात, संडे आहे म्हणून. तर चला पुढे काय होतं ते बघूया. आता आम्ही निघलेलो आहे मंदिरावर जायला. रस्त्यावर बघा मस्त ओलामध्ये गाणे लावू मस्त स्पीड मध्ये.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
तर गाईज आता पोचलेलो आहे आपण इथं.
किंवा शहर होते म्हणून चांगलं
चला वरती पायऱ्या चढू. काय
झाला का तुझा ब्लॉग बनवला सांग मला.
काय झाला हे काय चला यांची ते एवढं तर पुरी झाली.
हे इकडे बघ, हे ब्लॉग बनवला.
चला अजून जाम ते चल रे.
एक टाक,
घरी सांग.
तीस बारा एक टाक.
दादाची चाललेत नाटका. दादा चल तू पुढं, आम्ही येतो पाठी पाठी.
आपला ब्लॉग याला आठवत नाही पाहिजे रे.
नेट बंद केला, नेट बंद नेट बंद केला. जायचं नाही का? व्ह्यू बघा व्ह्यू. तर गाईस आता अर्ध्या रस्त्यात तर पोचलो. मंदिर दिसतो बघा इथून. पण आम्ही दोघं तर वरती आलो. राजू आता अजून आले नाही, खालती जात ते. तर त्यांच्यासाठी थांबू आता. चला तर गाईज आता पोचलो आहे मंदिराच्या इथं. तुम्ही या पायऱ्या बघा, तुम्ही याल तर आरामात चला. खूप दम लागलाय. तर चला मंदिरात तुम्हाला पण दर्शन देतो, आम्ही पण दर्शन घेतो.
शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देव
तर गाईज आता दर्शन बिर्शन झालंय. आता तुम्ही व्ह्यू बघा इथं कसा दिसतो.
वाटा तूच दाखव राया.
शिवशंभूच अवतार.
चला गाईस, खालती खालती गेलो, काहीतरी खाऊ, जाऊ घरी.
बदलापूरचा भाग मारीन.
तर गाईस, आता आलो आम्ही वडापाव खायला, the famous वडापावला प्रजंती धाबा. गर्दी बघा. तर गाईस, पार्सल घेतलाय, तर बसायला जागा नव्हती म्हणून आम्ही पार्सल घेऊन आता घरी जाऊन खाऊ. तर गाईस, आता आलोय घरी मंदिरावरशी. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.